सर्वसाधारण सभा होती मार्कंडे नागरी सहकारी बँकेची आणि सर्व सभासदामध्ये अगदी आनंदीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सर्व ठरावांना मंजुरी मिळाली. विशेषतः आजच्या सभेचं विशेष आकर्षण म्हणजे रिझर्व्ह बँकेने आपल्याला मार्कंडेय नागरी सहकारी बँकेला एक ब्रँच, आपण नवीन ब्रँच काढू शकतो असं त्यांनी आम्हाला परवानगी दिली. त्यासाठी उमरी येथे नवीन ब्रँच उघडण्यासाठी आम्ही आज जनरल बॉडीच्या मीटिंगमध्ये मंजुरी घेतली. सभासदांनी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत केलं सगळ्या सभासदांचा आणि आमच्या संचालक मंडळातर्फे आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
मार्कंडे नागरी सहकारी बँक 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज संपन्न झाली. सभासदांचे आणि व्यापाऱ्यांचे, ठेवीदार, कर्जदार या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. या बँकेला 25 वर्षापासून आपण आशीर्वाद दिलेला आहे आणि यापुढे सुद्धा आपला आशीर्वाद असंच राहावा आणि या नांदेड जिल्ह्यामध्ये तसंच मराठवाड्यात त्याच्या शाखा उघडतील असं मी आपल्या सगळ्यांना आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.